नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व टॅक्सी चालकांनी, रिक्षा चालकांनी बेकायदेशीर चालणाऱ्या ओला कोलाच्या गाड्या, म्हणजे पर्यटक परवान्याच्या गाड्या, आणखीन हे ऑनलाईनवाले रॅपिडो, ओला, कोला जे कोण आहेत ते, तर प्रत्येकानं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारायची असेल तर ओला कोला हा जाणं गरजेचं बी आहे असं लोकांना ते आवडलं असेल, परंतु पर्यटक परवान्याच्या गाड्यांना स्थानिक व्यवसाय करता येत नाही. तर आता महिलांनीसुद्धा पुढं आलं पाहिजे आणि महिलांच्यासाठी अबोली टॅक्सी हे आता मुंबईत, ठाण्यात, पुण्यात, नागपूरला महिलांनी टॅक्सीची परमिट काढली पाहिजे. त्यांच्यासाठी ही अबोली टॅक्सी आहे. 6 सीटचं परमिट मिळतं, कुल कॅबचं परमिट मिळतं, अबोली असणार खाली ती. आणि महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि मीटरनं व्यवसाय केला पाहिजे. अबोली टॅक्सी ही येणं फार गरजेचं आहे. महिलांनासुद्धा आता शिक्षण घेऊन कुठं नोकऱ्या नाहीत, कामं धंदं नाहीत, तर त्याने आता ड्रायव्हिंग लायसन काढा, चार चाकी वाहनं चालवण्याचं लायसन काढा, बिल्ले काढा, आणखीन चार चाकी अबोली टॅक्सी घ्या आणि बिंदासपैकी मीटरनं व्यवसाय करा. निश्चित तुम्हाला ह्याच्यात यश येईल. पण महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे, न घाबरता. अबोली टॅक्सी महिलांनी धनाधन परमिट काढून त्या गाड्या घेतल्या पाहिजेत आणि व्यवसाय केला पाहिजेत. आणि मीटरनं व्यवसाय करायचं हा कायदेशीर व्यवसाय आहे, स्थानिकांचाच व्यवसाय आहे. आणि जर ह्यांना पळवायचं म्हणलं, त्या माफियांना बी पळवायचं म्हणलं, आणखीन पर्यटक परवान्याला तर स्थानिक व्यवसाय करायची परवानगीच नाही, हे ऑल इंडिया परमिट आहेत. तर अबोली टॅक्सी ही आली पाहिजे. प्रत्येकानं, प्रत्येक महिलांनी ह्याच्यात विचार करून लायसन बिल्ले काढा तुम्ही चार चाकी वाहनांचे आणि अबोली टॅक्सी घ्या बिंदासपैकी. मुंबईत चालून द्या, ठाण्यात चालून द्या. व्यवसाय करायचा आहे आपणाला. आता नोकऱ्या बिकऱ्या तर कुठं नाहीतच, पण प्रत्येकानं हा सुद्धा विचार केला पाहिजे आणि अबोली टॅक्सी ही रस्त्यावरती आलीच पाहिजे. महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे, पुढं आलं पाहिजे. आणि लवकरच मग महिलांच्यासाठी रिजन ॲप ही शासनाच्या मालकीची, आपण त्यांना कुठल्याही परिस्थितीत करायलाच लावू आणि त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा व्यवसाय करता येईल. रिजन ॲप असतील ती ती काही देशभरासाठी नाही, ह्याच्यासाठी नाही, कायदे वेगळे असतात. जरी तुम्ही म्हणतायसा इथं बाईक टॅक्सी चालू झाली, बाईक टॅक्सी चालू झाली, काही त्यांना होयास ते होऊन द्या, पण त्या बाईक टॅक्सी तर बंद होतीलच.
बेकायदेशीर इथं कामं केली जातात आणि त्यांना रीतसर लगाम कायद्यानुसार घालावी लागणार आहे. नुसतंच तो ओला कोला आणि ओला कोला, पर्यटक परवाने आम्हाला का भाडं देत नाहीत, हे ठराव असतात, MMRTचे ठराव असतात. म्हणजे हे काय कायद्यावर टिकतात का ठराव? बिलकुल टिकत नाहीत. राज्य परिवहन प्राधिकरणाचा सुद्धा जर कोण न्यायालयात गेलं तर का ठराव टिकत नसतात हे. अशा ह्या गोष्टी असतात. तर महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे. अबोली टॅक्सी रस्त्यावर आली पाहिजे. महिलांनी पुढाकार घेऊन लायसन बिल्ले काढा. तुमच्यासाठी अबोली टॅक्सी ही आहे आणि हा स्वयंरोजगार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. अबोली टॅक्सी लवकर येण्यासाठी हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व महिलांच्या जवळ प्रत्येकानं पोचवा, ज्यांनी ज्यांनी ऐकल त्यांनी. धन्यवाद.